अति तिथे माती अनुभव येणार, महायुतीच्या योजनांवरून जयंत पाटलांचा हल्लाबोल. अति तिथे माती अशी म्हण आपल्या मराठीत असून तो अनुभव सगळ्यांना येईल, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी शासकीय योजनेवरून महायुती सरकारवर टीका केली आहे. तसेच लाडक्या खुर्चीसाठी हे सर्व केलं जात असून सगळे निधी थांबले आहेत. जी कामे झाली ती केवळ नारळ फोडण्यासाठी आणि कमिशन खाण्यासाठी होती, असा आरोप करत त्यांनी अर्थराज्याची राज अर्थव्यवस्था अशा वळणावर नेली आहे की ही परिस्थिती गंभीर झाली आहे. M M R D A आणि म्हाडा अशा सरप्लस कॅश असणाऱ्या संस्था कर्जात गेल्या आहेत, त्यामुळे सरकारची कर्ज काढण्याची क्षमता वाढली आहे, असा गंभीर आरोप देखील ते SANGLI मध्ये बोलत होते. ajitpawar आणि सर्वांवर टांगती तलवार असून त्यांच्या हातात काहीही राहिलेलं नाही. राहिलं असतं तर फार वेगळं असतं, पण आता कोणतेही बदल होणार नाहीत, त्यामुळे ajitpawar तिकडूनच निवडणूक लढवतील, असंही जयंत पाटलांनी स्पष्ट केलं आहे. अजित पवारांनी पक्ष सोडण्याची चूक केल्याच्या विधानावरून ते बोलत होते. महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा फॉर्म्युला अजून ठरलेला नाही. जागावाटपाबाबत कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नाही. मतदारसंघ निहाय देखील कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नसल्याचं नितीन राऊत यांनी केलेल्या विधानावरून जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. आनंद दिघेंच्या आश्रमात झालेल्या पैसे उधळण्यावरून बोलताना ही बाब गंभीर आहे, असा प्रकार घडणे योग्य नाही, पण अशा प्रवृत्ती तिथे शिरल्या आहेत हे यातून दिसून येत आहे. ज्ञानेश महाराव यांनी केलेल्या विधानावरून शरद पवार यांच्या विरोधात करण्यात येत असलेल्या आंदोलनावर बोलताना भाजपच्या लोकांना काहीतरी इश्यू तयार करायचा आहे, त्यामुळे हे सगळं केलं जातंय. माझ्या बाबतीत देखील वातावरण तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण काही झालं नाही. त्यांच्याकडे काही मुद्दा झाला नाही. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातून ते उतरलेले असून हे लोक काही ना काही कारणे करून वर्णन करून सांगत असतात. त्यामुळे शरद पवारांच्या बाबतीत जेवढी आंदोलने कराल तेवढी लोकप्रियता वाढते हे त्यांच्या लक्षात आलं आहे. राज्यात महागाई पेटलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे दर घसरलेले आहेत आणि गुंतवलेले पैसे मिळत नाहीत. विमा शेतकऱ्यांचा प्रश्न गंभीर आहे. महाराष्ट्रातल्या या सरकारचं प्रशासनाकडे लक्ष नाही. नागपूरमध्ये झालेल्या पोलीस स्टेशनमध्ये तिथे जुगार खेळतात, त्यामुळे महिला लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत. शाळेत जाणारी मुले घरी येईपर्यंत पालक देखील चिंतेत आहेत, असं देखील मत जयंत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. सध्या त्यांना जे मतदारसंघ मिळणार आहेत ते त्यांचे उमेदवार घोषित करणारच, पण ते घोषित केलेले नाही. पण ती अशीच माहिती बाहेर आली आहे. अधिकृतपणे त्या घोषणा झालेल्या नाहीत. त्यामुळे अधिकृत घोषणा झाल्यावर नक्की कोण कुठे उभारणार आहे हे कळेल, असं विधान अजित पवारांच्या जागा वाटपाबाबत जयंत पाटलांनी केलं आहे.
काय आहे, एक मराठीत म्हण आहे म्हण आहे अति तिथं माती. त्यामुळे तो अनुभव येईल या सगळ्या लोकांना काही दिवसातच.
हां. निवडणुकीवर इम्पॅक्ट टाकण्यासाठी अशा प्रकारच्या योजना आणल्या जातात असं.
हां, त्यासाठी ते लाडक्या खुर्चीसाठी काहीही करायची तयारी आहे.
हं. बरं. आणि एका बाजूला हे पैसे वाटतात आणि दुसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निधीला कात्री लावली जाते.
नाही नाही बाकीच्या निधींचा विषयच नाही, आता सगळं थांबलेलं आहे.
बरं.
जे आमदार सांगतात ना आमच्या मतदारसंघात पाचशे कोटी आणले, हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले, ते काय खरं नाही.
हां. हां.
हे लोकांना नारळ फोडण्यासाठी आणि सुरुवातीचं कमिशन खाण्यापुरते मर्यादित गोष्टी होत्या.
हां.
त्याच्या पलीकडं ती कामं पूर्ण काही ठिकाणी झाली आहेत, बऱ्याच ठिकाणी पैसे नाही आहेत.
पण एल बी बरं. एल बी टीचं पण अनुदान थांबवलं आहे, पंधरा वित्त आयोगाला कात्री लावली आहे. बरं.
हे सगळंच थांबणार, कारण यांनी अर्थव्यवस्था एव अशा वळणावर नेलेली आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती गंभीर झालेली आहे.
बरं. हां. बरं.
आणि M M R D A, MHADA ज्या सरप्लस कॅश असणाऱ्या संस्था असायच्या त्या आज कर्जात गेलेल्या आहेत आणि सरकारचे कर्ज काढण्याच्या क्षमता ही एक्स्ट्रीम स्टेजला नेण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
हं. आणि गुंतवणूक आणि भविष्यातल्या ज्या गुंतवणूक होतील किंवा उद्योग विकास होईल याच्यावर काय परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही होतोच ना, आता कुठं गुंतवणुकी यायला तयार नाहीत, काहीतरी घोषणा करतायत सध्या, पण मागच्या दोन वर्षात काय आहे, महाराष्ट्रात नवे प्रकल्प आले नाहीत, काही नाहीत आणि आले ते कागदावरच राहिलेले आहेत.
हां.
यांचे सगळ्यांचे प्रकार बघून गुंतवणूकदारही आता विचलित व्हायला लागलेला आहे.
महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. नितीन राऊतांनी सांगितलं की अ, शंभर ते पंच्याण्णव जागा या काँग्रेसला मिळतील, ऐंशी ते पंच्याऐंशी जागा या राष्ट्रवादीला मिळतील आणि बाकीचे ठाकरे गटांना. काय वाटते आपल्याला?
अशी कोणती आत्तापर्यंत चर्चा झालेली मला माहीत नाही. आणि जागा वाटपाच्या बाबतीत मुळातच जाग गावा जागांच्या म्हणजे मतदारसंघवाईज चर्चा अजून झालेली नाही.
अ, आनंद दिघेच्या आश्रमामध्ये आज पैसे उधळल्याचं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या संदर्भात संतप्त प्रतिक्रिया सगळीकडे उमटत आहेत. काय वाटते आपल्याला?
गंभीर आहे, कसे प्रवृत्त्या तिथं शिरलेल्या आहेत हे त्यातनं दिसायला लागले. त्यामुळं त्यांच्या तिथं असं होणं हे उचित नव्हतं, पण काय करणार.
ज्या
अजितदादा आणि त्यांच्या गटाची बैठक झाली, त्याच्यामध्ये पंचवीस जागा आणि पंचवीस उमेदवार फिक्स झालेले आहेत आणि अजितदादा स्वतः बारामतीमध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला उभारणार असल्याची माहिती आहे. कसं बघता याकडे?
नाही तर त्यांचे त्यांना जे मतदारसंघ मिळणार आहेत तिथं त्यांचे उमेदवार ते घोषित करणारच ना. ते घोषित क केलेले नाही आहेत अशीच अन इन्फॉर्मल माहिती बाहेर आलेली आहे. अजून अधिकृतपणाने घोषणा झालेल्या नाहीत. त्यावेळी मग नक्की कोण कुठं उभं राहिले राहणार आहे हे कळेल.
चालू आहे, हे भ्रष्टाचार त्यांचा चालू आहे आणि दुसरीकडे मात्र हे राजकारण तिकडे कोणच लक्ष देत नाही. महागाई एवढी पेटलेली आहे,
संभाजी बाईट झाली.
महागाई पेटलेली आहे, महाराष्ट्रात बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला दर घसरलेले आहेत, पडलेले आहेत, किमान त्यांनी गुंतवणूक केलेले पैसे मिळत नाहीत, विम्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न अनुत्तरित आहे.
बेरोजगारी वाढलेली आहे.
सगळ्या देशा महाराष्ट्रामध्ये ह्या सरकारचं प्रशासनाकडे लक्षच नाही. नागपूरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जुगार खेळतात पोलीस म्हटल्यावर आता काय राहिलं. त्यामुळं महिला आमच्या लाडक्या भगिनी सु सुरक्षित नाहीत. घरातनं बाहेर गेलेली भगिनी संध्याकाळी घरी येईपर्यंत, लहान शाळेत जाणारी मुली घरी येईपर्यंत आज पालक विवंचनेत आहेत आणि हे सगळ्या गोष्टी पैशात मोजायला लागलेत. त्यामुळं मला वाटतं की महाराष्ट्राला हे मान्य होईल असं वाटत नाही.
नाही, बावनकुळेंच्या मुलाला वाचवण्यासाठी सरकार एकवटलं असं वाटतं.
मला नक्की exactly काय सिच्युएशन तिथं झाली हे मला माहीत नाही.
कारण C C C C T V फुटेजच गायब झालेलं आहे.
बाकीच्यांनी याच्यावर बरीच माहिती दिलेली आहे, पण C C T V footage गायब होणं हे सोपं नाही आहे. गायब केलं गेलं असेल असा त्याचा अर्थ होऊ शकतो, पण बावनकुळेंच्या मुलाच्या बाबतीत मला स्वतःला पूर्ण माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलणं योग्य नाही.
SANGLI.
Bureau report, S B N Marathi, Sangli.